तर मंडळी, अगदी दहा मिनिटात होणारा आणि विशेष म्हणजे इनो सोडा आणि दही यापैकी काही एक न वापरता झटपट असा कुरकुरीत डोसा हा बनतो. आणि यासोबतच मस्त चटपटीत अशी टोमॅटोची चटणी देखील आपण बघणार आहोत. तर फक्त संपूर्ण recipe बघा. recipe आवडली तर लाईक नक्की करा व अशा छान छान recipe नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. इथं जाड रवा एक वाटीच्या मापाने मी घेतलेला आहे आणि याच वाटीच्या मापाने आपण तांदळाचं पीठ देखील वापरणार आहोत. जेवढा रवा तेवढंच तांदळाचं पीठ. आणि यासोबतच आपल्याला घ्यायचं आहे दोन चमचे बेसन पीठ. आपल्याला डोसाचा रंग देखील सुरेख हवा आहे, म्हणजे सोनेरी रंग येण्यासाठी यामध्ये आपण एक चमचा साखर घालायची, म्हणजे रंग खूप छान येतो. आता डोस्याची चव वाढण्यासाठी एक एक पदार्थ आपण घालूया. तर दोन मिरच्या अशा बारीक मी कापून घेतलेल्या आहे. यासोबत कढीपत्त्याचे पाने आपल्याला चिरून टाकायची आहे. नंतर एक इंच अद्रक किसून आपण घालूया. दोन ते तीन मिरे यात असे बारीक कुटून टाकायचे. इथं आपण जिरं अख्खं टाकणार आहोत. या ठिकाणी तुम्ही जिऱ्याची पूड देखील टाकू शकता. तर अर्धा चमचा जिरं इथं मी टाकलेला आहे, म्हणजे दिसायला हा आकर्षक दिसेल. सोबतच हिरवीगार कोथिंबीर आणि पाव चमचा हिंग. आता हे सगळे पदार्थ आपण व्यवस्थित आधी मिक्स करून घेऊ. मग यात थोडं थोडं पाणी घालू, म्हणजे कसं आहे रवा छानपैकी फुलेल. तर मंडळी, इथं हा रवा डोसा आपण इन्स्टंट बनवत आहोत, फर्मंट केलेला नाही, त्यामुळे अशा प्रकारे जास्त मसाले घालायचे म्हणजे तो चविष्ट बनतो. तर थोडं पाणी घालून थोडं घट्टसर हे मिश्रण आहे. आता हा रवा छानपैकी फुलण्यासाठी पाच मिनटं यावर झाकण ठेवून थोडं याला रेस्ट करायला ठेवू. तोपर्यंत अशी चटपटीत चटणी आपल्याला बनवायची आहे. तर अशा प्रकारची चटणी तुम्ही पहिल्यांदा बघत असाल किंवा बनवत असाल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर मंडळी, चार टोमॅटो अशा प्रकारे मी भाजून घेतले. व्यवस्थित भाजल्यानंतर थोडं थंड होऊ द्यायचं आणि ही टोमॅटो संपूर्ण थंड झाल्यावरच याला आपण मिक्सर जारमध्ये टाकूया. तर टोमॅटो अशा प्रकारे भाजल्यामुळे आतून सॉफ्ट झालेली असतात. तर चटपटीतपणा येण्यासाठी तसेच चव वाढण्यासाठी यामध्ये आपण काही पदार्थ घालूया. तर सुरुवातीला लसणाच्या सात ते आठ पाकळ्या आणि चटणीमध्ये घट्टपणा येण्यासाठी इथं दोन चमचे खोबरं घालत आहे मी, म्हणजे किसून खोबरं टाकायचं, ओलं टाका किंवा सुकं टाकलं तरी चालेल. अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि तिखट घालून मग ही चटणी फिरवून घ्यायची. तर तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका. मी इथं अर्धा चमचा तिखट घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि एका बाउलमध्ये काढा. आता ही चटपटीत चटणी अजून चटकदार लागण्यासाठी इथं जिरं, मोहरी, कढीपत्ता व हिंग टाकून असा तडका तयार केलेला आहे. आणि गरमागरम हिंग वापरल्यामुळे असा घमघमाट किचनमध्ये सुटतो आणि हा तडका या चटणीवर टाकून चटणी अशी मस्त चटपटीत बनते. डोसा, इडली किंवा अप्पे कशासोबतही चटणी तुम्ही सर्व करा, एकदम चवीला भारी असते.
तर चला, इथं आपले पाच मिनटं देखील झालेले आहेत. तर बॅटर तुम्ही बघू शकता चांगल्यापैकी घट्ट झालेलं असतं. आता याला आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. तर लक्षात घ्या, पातळ हे कसं, तर या डोशाचं जे बॅटर आहे ते खूप पातळ असतं. तर जवळपास दीड ग्लास म्हणजेच तीनशे एम एल पाणी यासाठी मी वापरलेलं आहे. म्हणजे वॉटरी कन्सिस्टन्सी असलेलं हे बॅटर आपल्याला तयार ठेवायचं आहे. आता वळूया गॅसकडे. आधी मी पॅन व्यवस्थित गरम करून घेतला. संपूर्ण गरम झाल्यावर यावर पाणी टाकायचं आणि हे पाणी व्यवस्थित कपड्याने पुसून मग यावर आपल्याला टाकायचं आहे हे बॅटर. तर बॅटर टाकण्याची पद्धत अशा प्रकारे असावी, म्हणजे जसं आपण रिकाम्या जागा भरतो त्या प्रकारे हे डोसे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला बॅटर टाकतो तेव्हा गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा, म्हणजे अशा प्रकारे छान जाळी पडते आणि बॅटर टाकून झाल्यावर गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि जशी वरची लेअर सुकते तेव्हा तेलाने व्यवस्थित त्याला ग्रीस करून घ्यायचं, व्यवस्थित तेल लावायचं म्हणजे कुरकुरीतपणा छान येतो. आणि आता काही वेळातच म्हणजे जवळपास दोन ते तीन मिनटं होतात तेव्हा असा रंग आपल्याला दिसतो, म्हणजे ही साईन आहे की डोसा छानपैकी खालून क्रिस्पी झालेला आहे आणि तव्याच्या साईडने आरामात सुटतो. तेव्हा हा डोसा आपण व्यवस्थित असा काढून घ्यायचा. तर मंडळी, याचा जो रंग आहे तो अतिशय सुरेख येतो, मस्त गोल्डन रंग याला येतो, कारण यामध्ये आपण साखर घातली आहे आणि बनवण्याची पद्धत अगदी अचूक आहे. तर कसा वाटला हा झटपट रव्याचा डोसा? अगदी सुरेख, जसा दिसायला हा कुरकुरीत आहे तसा टेस्टलाही खूप भारी लागतो आणि यासोबतच मस्त चटपटीत ही टोमॅटोची चटणी. याच पद्धतीने आपण दुसरा डोसा देखील बनवून घेऊ. म्हणजे पॅन संपूर्ण गरम झालेला आहे, त्यावर पाणी शिंपडलं, पाणी पुसून घेतलं आणि बॅटर टाकताना व्यवस्थित आधी हलवून घ्यायचं आणि नंतर रिकाम्या जागा भरतो तशा प्रकारे हे डोसे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम अजूनही हाय आहे आणि जसं संपूर्ण बॅटर टाकून होतं तेव्हा गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि वरची लेअर जेव्हा सुकते तेव्हा त्यावर तेल लावून घ्यायचं, म्हणजे डोसा छान कुरकुरीत येतो. आणि जसं आपल्याला समजतं की तव्यापासून हा डोसा सुटायला लागलेला आहे, रंग याचा बदललेला जाणवत आहे, तेव्हा हा डोसा आपण काढायचा. तर मस्त गोल्डन कलरचा हा डोसा तयार होतो. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला आजचे हे झटपट रव्याचे डोसे? अगदी कुरकुरीत आणि चवीला एकदम भारी आहे ना, मस्त. तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा व अशा छान छान recipe नेहमी बघण्यासाठी आर आर cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू आपल्या अशा छान नवीन आणि परफेक्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.